नाशिक महानगरपालिका हद्दीत नाशिक पूर्व विभागात अतिक्रमण विभागाकडून दिनांक 20/8/2025 रोजी वर नमूद केलेल्या परिसरात अतिक्रमण निर्मूलन पथकाने सकाळी 10 वाजेपासून कारवाईला सुरुवात केलेली आहे. सदर ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून महानगरपालिकेच्या दैनंदिन पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला होता. महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्या आदेशान्वये अतिक्रमण उपायुक्त यांच्या मार्गदर्शनानुसार उपायुक्त अतिक्रमण सुवर्णा दखणे, नाशिक पूर्व विभागीय अधिकारी राजाराम जाधव व नाशिक रोड व नाशिक पश्चिम विभाग विभागीय अधिकारी चंदन घुगे, इंदिरानगर पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, उपनगर पोलीस निरीक्षक भरत शिरसाट, उपअभियंता नगर नियोजन विभाग सोनवणे, प्रवीण थोरात, निलेश साळी, बांधकाम विभाग खेमचंद पवार, शाखा अभियंता व संजय चौधरी, सहाय्यक अधीक्षक राजेंद्र भोरकटे, वरिष्ठ लिपिक व गुणवंत वाघ, कनिष्ठ लिपिक, नाशिक पूर्व अतिक्रमण विभागाचे पथक प्रमुख प्रवीण बागुल, जीवन ठाकरे, निखिल तेजाळे, भगवान सूर्यवंशी व प्रभाकर अभंग, सहाय्यी विभागातील अतिक्रमण कर्मचारी निर्मूलन वाहनासह उपस्थित होते. या कारवाईमध्ये रस्त्यालगत अनधिकृत व्यवसाय करणाऱ्यांवर अतिक्रमण निर्मूलन पथकाने मोहीम राबवून 30 गाळ्यांचे अनधिकृत बांधकाम निष्कासित करण्यात आले. महानगरपालिका कार्यक्षेत्रातील सर्व नागरिकांना या मोहिमेच्या माध्यमातून जाहीर आवाहन करण्यात येत आहे की ज्या मिळकती अनधिकृत किंवा विनापरवाना असतील त्यांनी स्वतःहून अनधिकृत बांधकामे काढून घेण्यात यावीत, अन्यथा महानगरपालिकेकडून कडक कारवाई करण्यात येईल. तसेच रस्त्यावर अनधिकृत व्यवसाय करणाऱ्यांवरही दैनंदिन कारवाई करण्यात येईल, असं आवाहन आयुक्त स्मिता झगडे यांनी केलं आहे.